Maharashtra संतांची, साहित्यिकांची, महापुरुषांची भूमी, पण हाच Maharashtra नीच राजकारणाचा, गुन्हेगारांचा, भ्रष्टाचाराचा, हव्यासाचा आणि बलात्कारी मानसिकतेचा Maharashtra झालाय का, असा प्रश्न उपस्थित होतोय. या व्हिडिओचा थंबनेल बघून कदाचित तुम्हाला राग आला असेल, तुमच्या तळपायाची आग मस्तकात गेली असेल, तुम्ही मला आई बहिणीवरून शिव्या देण्यासाठीच हा व्हिडिओ ओपन केला असेल. या सगळ्याची मला कल्पना आहे, हे सगळं मला माहिती आहे, पण तरी सुद्धा आज मी हा व्हिडिओ करतोय. आज मी ह्या व्हिडिओची सिरीज सुरू करतोय. ज्या महाराष्ट्राला आपण फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा, पुरोगामी विचारांचा Maharashtra म्हणून गौरवत असतो, त्याच महाराष्ट्रात गेल्या एका महिन्यात 25हून अधिक छोट्या मुलींवरती बलात्कार झालेत आणि हा आकडा फक्त नोंद झालेल्या गुन्ह्यांचा आहे. मग नोंद न झालेले गुन्हे असे प्रकार किती झाले असतील याचा अंदाज न लावलेलाच बरा. सांस्कृतिक परंपरा जपणारा आपला Maharashtra, थोरा मोठ्यांचे विचार जपणारा Maharashtra, पण तोच Maharashtra आज कुठल्या पातळीवरती गेला हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. सत्तेतले म्हणतायत धर्म धोक्यात आहे, विरोधातले म्हणतायत लोकशाही धोक्यात आहे, पण मला वाटतं इथला प्रत्येक नागरिक धोक्यात आहे. नाही तर स्त्रिया सुरक्षित आहेत, ना विद्यार्थी सुरक्षित आहेत, ना तरुण मुलं सुरक्षित आहेत. अहो सगळं सोडा, आपल्या देशातले ना आपल्या राज्यातले रस्ते सुद्धा सुरक्षित नाहीयेत. मध्यंतरी कोल्हापुरातल्या सगळ्या इन्फ्लुएन्सर्सनी एकत्र येत कोल्हापुरात पडलेल्या खड्ड्यांवरती आवाज उठवला, प्रशासनाला जाब विचारला आणि सगळेजण मिळून म्हणाले खड्ड्यात गेलं कोल्हापूर. आज मला म्हणावंसं वाटतंय आपण सगळ्यांनी मिळून प्रश्न विचारला पाहिजे आणि म्हणलं पाहिजे, खड्ड्यात गेलाय का Maharashtra? महाराष्ट्राला पोखरले या सगळ्या किड्यांनी आणि आता गरज आहे महाराष्ट्राला वाचवण्याची. म्हणूनच सुरू करतोय ही सिरीज vachava Maharashtra. पण कोणापासून वाचवायचंय महाराष्ट्राला? आजकाल आपण सहज बोलून जातो की महाराष्ट्राचा बिहार झालाय का, पण हाच महाराष्ट्राचा बिहार ज्यांच्यामुळे झाला त्या सगळ्यांपासून आपल्या महाराष्ट्राला वाचवायची गरज आहे. मग ते सत्तेतले असोत, विरोधातले असोत किंवा मग आपल्यासारखे सर्वसामान्य लोक असोत, ज्यांच्यामुळं Maharashtra पोखरला जातोय त्यांच्यापासून महाराष्ट्राला वाचवलं पाहिजे. कोणत्या समस्या आहेत महाराष्ट्रापुढं, या समस्यांची कारणं काय आहेत, त्याच्यावरती उपाय काय करायला हवेत आणि या साऱ्यामध्ये सामान्य नागरिक म्हणून, मतदार म्हणून आपण कुठं चुकतोय, आपण काय बदल करायला हवाय, तेच व्यवस्थित आणि अभ्यासपूर्ण आपण या व्हिडिओच्या सिरीजच्या माध्यमातून बघणार आहोत. सुरू करतोय सिरीज vachava Maharashtra. महाराष्ट्रातली वाढती गुन्हेगारी, अल्पवयीन मुलींवरती होणारे अत्याचार, त्यांच्यावरती होणारे बलात्कार, महाराष्ट्रातल्या रस्त्यांवरती वाढलेले खड्डे आणि यासोबत अजून कोणते मुद्दे आपण या सिरीजच्या माध्यमातून उचलू शकतो, त्याच्यावरती आवाज उठवू शकतो, हे आम्हाला कमेंट्स करून सांगा. मंडळी, महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेच्या मनात नेमके कोणते प्रश्न आहेत ते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. त्या प्रश्नांचं उत्तर शोधण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही सिरीज ना कुठल्या पक्षाच्या विरोधात आहे ना कुठल्या व्यक्तीच्या विरोधात. सिरीज आहे महाराष्ट्राला जखडून बसलेल्या अविचारी व्यवस्थेच्या विरोधातली. ही सिरीज आहे महाराष्ट्राला या सगळ्यातून मुक्त करण्यासाठी उठवलेला एक आवाज. आणि ही सिरीज म्हणजे प्रयत्न आहे महाराष्ट्राची तीच अस्मिता पुन्हा जपण्याचा. या सगळ्या सिरीजमध्ये तुम्ही सुद्धा सामील होऊ शकता कमेंट्सच्या माध्यमातून. भेटूयात या सिरीजच्या पहिल्या व्हिडिओमध्ये लवकरच. vachava Maharashtra.